बघा, या द्वितीय विभागामधला आता आपण दुसऱ्या परिच्छेदावर म्हणजे दुसरा जो काही पॅराग्राफ आपल्याला विचारला जाणार आहे त्याच्यावर आता आपण चर्चा करूया. हा दुसऱ्या प्रश्नांचं सुद्धा गुणांकन जे आहे ते आधीप्रमाणेच आपल्याला असणार आहे. 4 पैकी कोणतेही 3 प्रश्न 3 मार्कांसाठी, त्यानंतर 3 पैकी कोणतेही 2 प्रश्न 2 मार्कांसाठी. आता याच्यामध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाणार आहेत तर बघूया. पहिल्यांदा या 4 पैकी 3 प्रश्न कसे असतील याच्यावर आपण चर्चा करूया. पहा, पहिला जो आहे अवबोधनम हा असा आपला विभाग असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला उचित पर्यायम चित्वा वाक्यम पुनर्लिखत, म्हणजेच काय तर एक वाक्य दिलेलं असेल, त्या वाक्याच्या खाली तुम्हाला 2 ऑप्शन दिलेले असतील, त्यापैकी जो योग्य ऑप्शन आहे तो तुम्हाला त्या वाक्यामध्ये त्या रिकाम्या जागी भरायचा आहे आणि ते वाक्य पुन्हा आहे असं व्यवस्थित लिहायचे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न विचारला असणार आहे म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 2 प्रश्न विचारले असतील, म्हणजे 2 वाक्य विचारले असतील एकाच टाईपची. त्यानंतर हा क प्रश्न झाला, त्यातलाच ख प्रश्न जो असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण वाक्यन उत्तरम लिखत. साधं सिंपल आहे की जो पॅराग्राफ दिलेला असेल त्याच्यावरचाच एका वाक्यात उत्तर लिहा हा प्रश्न तुम्हाला विचारला असेल, योग्य उत्तर जे आहे ते तुम्हाला त्या प्रश्नाचं लिहायचे. त्यानंतर ग प्रश्न जो असणार आहे तो काय असणार आहे तर वाक्यम पुनर्लिखत्वा सत्यम असत्यम लिखत, म्हणजेच परिच्छेदात दिलेलं जे वाक्य असेल हे तुम्हाला सत्य आहे का असत्य आहे हे तुम्हाला लिहायचंय. याच्यामध्ये एक चूक करायची नाही मुलांनो, वाक्य जे आहे परीक्षेत ते आधी पूर्ण लिहायचंय आणि त्यानंतर तुम्हाला ते वाक्य सत्य आहे का असत्य आहे हे योग्य उत्तर तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचंय. नुसतंच सत्य किंवा असत्य आपल्याला लिहायचं नाहीये. यानंतर त्यातलाच पुढचा घ ऑप्शन असणार आहे की अमरकोशात शब्दम योजयित्वा वाक्यम पुनर्लिखत, म्हणजेच काय तर आपल्या पाठ्यपुस्तकाच्या जे मागं आपल्याला अमरकोश दिलेला आहे तर या अमरकोशामधलेच तुम्हाला यामध्ये एक वाक्य दिलेलं असेल, या वाक्यामध्ये एका शब्दाखाली अधोरेखित केलेलं असेल आणि त्या शब्दाला जो समानार्थी शब्द आहे आपल्या अमरकोशात दिलेला त्यातला सोपा शब्द जो की तुम्ही व्याकरणाच्या कोणत्याही चुका न करता योग्य प्रकारे लिहू शकता तो त्या शब्दाच्या जागी लिहायचा आणि जे वाक्य दिलेलं आहे ते वाक्य जसंच्या तसं पुन्हा लिहायचं आणि जो बदललेला शब्द आहे त्याच्या खाली अंडरलाईन करायची. हा आपल्याला घ प्रश्न असणार आहे. असे एकूण 4 प्रश्न तुम्हाला इथं विचारले जातील. या 4 पैकी तुम्हाला कोणतेही 3 प्रश्न 3 मार्कांसाठी सोडवायचे. इथं तुम्हाला हा 3 मार्क मिळून जाणार आहेत.
त्यानंतर यातलाच परिच्छेदातलाच दुसरा प्रकार काय असणार आहे तर शब्दज्ञानम. जसं आपण मागच्या परिच्छेदात बघितलं तसंच इथंही याच्यामध्ये तुम्हाला क, ख आणि ग असे 3 प्रकार आहेत. यामध्ये काय विचारला जाईल तर पहिल्यांदा गद्यांशात आलेल्या कोणत्याही विभक्तींवर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. म्हणजेच काय तर गद्यांशात आलेल्या षष्ठी विभक्तीची 2 रूपं लिहा, चतुर्थी विभक्तीची 2 रूपं लिहा किंवा गद्यांशात आलेले त्वांत्याव्यय लिहा, जे काय असेल ते तुम्हाला त्याच्यामध्ये लिहावं लागेल. त्यानंतर ख मध्ये काय विचारलं जाईल तर गद्यांशात विशेषणं चित्वा लिखत. आता विशेषण म्हणजेच काय तर पुढे जी 2 नामं दिलेली असतील तर त्या 2 नामांविषयी विशेष माहिती सांगणारे जे शब्द आहेत ते त्या शब्दाच्या पुढं किंवा मागं आलेले असतात गद्यांशामध्ये, ते तुम्हाला शोधून त्याच्यामध्ये लिहायचे. असे 2 असतील 1 मार्कासाठी. आणि तिसरं जो असणार आहे पूर्वपदम लिखत किंवा उत्तरपदम लिखत किंवा याला और तुम्हाला संधी सुद्धा विचारू शकतात. हे 3 प्रश्न असतील. मग याच्यामध्ये पूर्वपद म्हणजे काय तर समजा उदाहरणार्थ सांगते, नैव हा जर आपल्याला शब्द दिला असेल तर यातलं पूर्वपद असणार आहे न अधिक एव, म्हणजे न हे याचं पूर्वपद झालं. तर असं तुम्हाला मांडायचंय. म्हणजे शब्दज्ञानामध्ये तुम्हाला असे 3 प्रश्न विचारले जातील, यापैकी तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे जे की तुम्हाला 2 मार्क मिळवून देतील. अशा प्रकारे आपल्याला या परिच्छेद क्रमांक 2 मध्ये एकूण 3 आणि 2 5 मार्क मिळतील. आणि याच्याच पुढचा जो प्रश्न आहे तो असणार आहे तुम्हाला की क्रमेण योजयत. आता क्रमेण योजयत म्हणजे काय तर तुम्हाला एकूण 4 वाक्य दिलेली असतील आणि या 4 वाक्यांमध्ये तुम्हाला या वाक्यांचा क्रम हा वेगवेगळा दिलेला असेल, तो तुम्हाला योग्य करून लावायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा क्रम लिहित असताना बरीच मुलं नुसते आकडे घालतात आणि उत्तर झालं असं त्यांना वाटतं, पण तसं नाही. जे योग्य क्रम आहे तो क्रम तुम्हाला परीक्षेमध्ये योग्य प्रकारे लिहायचा आहे, तो लिहिल्यानंतरच तुम्हाला इथं 2 मार्क मिळू शकतील. आता याच्यामध्ये काय असणार आहे मुलांनो, क्रमेण योजयत हा प्रश्न तुम्हाला कदाचित परिच्छेद क्रमांक 1 मध्ये सुद्धा घालू शकतात किंवा मगाशी आपण जे बघितलं जालचित्र तो तुम्हाला परिच्छेद क्रमांक 2 मध्ये सुद्धा घालू शकतात. म्हणजे याच्यामध्ये थोडंसं बदल होऊ शकतो, पण बाकी प्रकार तुम्हाला हा आधीचे 7 मार्क आणि हे आत्ताचे हे 3 2 5 आणि हा 2 असे मिळून तुम्हाला एकूण 7 मार्क इथं आपल्याला मिळणार आहेत. म्हणजे हा 14 मार्कांचा द्वितीय विभागातला एवढा प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे.
पहा, या द्वितीय विभागामधलाच 2 पॅराग्राफ झाल्यानंतर आपल्याला कोणता प्रश्न विचारला जातो, तर ई प्रश्नामध्ये आपल्याला माध्यम भाषया सरळ अर्थम लिखत हा आपल्याला एकूण 4 मार्कांसाठी प्रश्न विचारला जातो. एक लक्षात घ्या, आपल्याला प्रथम सत्रांमध्ये झालेले 2 धडे आहेत. याच्यामध्ये पहिल्यांदा संस्कृत नाट्यस्तबक आणि नदी सुक्तम या 2 धड्यांवरील आधारितच प्रश्न या माध्यम भाषा सरलार्थम लिखत या प्रश्नामध्ये आपल्याला गद्यांसाठी विचारले जातात. या संस्कृत नाट्यस्तबकामध्ये आपण पाहिले की एकूण 3 नाट्य उतारे लहान लहान आपल्याला दिलेले आहेत पुस्तकामध्ये. याचं मराठीमध्ये भाषांतर आपल्याला करायचं आहे आणि दुसरं आहे नदी सुक्तम. तर या 2 पैकी म्हणजे एक तर या 3 नाट्यस्तबकांपैकी कोणता तरी एक पॅराग्राफ आणि याला और तुम्हाला नदी सुक्तम मधला एक पॅराग्राफ, असे 2 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील आणि हे 4 मार्कांसाठी तुम्हाला विचारतील. याचं भाषांतर तुम्हाला पेपरमध्ये करायचं आहे. याच्यामध्ये एक चूक करायची नाही, भाषांतर करत असताना तुम्हाला शब्दशः शब्दांचे अर्थ या प्रस्तुत प्रश्नामध्ये लिहायचे आहेत. प्रत्येक ओळीचा योग्य अर्थ तुम्हाला इथं मांडता आला पाहिजे. याच्यामध्ये जे नदी सुक्तम आहे यामध्ये आपल्याला माहिती आहे की हा संवादात्मक धडा आहे. तर जसं नदीचं बोलणं असेल किंवा विश्वामित्र ऋषी बोलले असतील तर ते लिहित असताना एका खाली एक लिहून आणि मग याच्यामध्ये आपल्याला कोणताही भाग भाषांतराचा न बसवता पुढंच भाषांतर त्या व्यक्तीचं आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा माध्यम भाषा सरलार्थम हा 4 मार्कांसाठीचा प्रश्न सोडवायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो प्रश्न दिलेला असेल तो असणार आहे माध्यम भाषा उत्तरम लिखत. याच्यामध्ये तुम्हाला एकूण 2 प्रश्न विचारलेले असतील आणि या 2 पैकीच तुम्हाला कोणता तरी एक प्रश्न आपल्याला 2 मार्कांसाठी सोडवायचा आहे. हा प्रश्न लिहित असताना तुम्हाला काय करायचंय, तर प्रथम या जो प्रश्न विचारलेला आहे या प्रश्नाची पहिल्यांदा प्रस्तावना तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये साधारणतः 2 ते 3 ओळींमध्ये तुम्हाला मांडता आली पाहिजे. आता उदाहरणार्थ आद्य कृषक पृथुवैन्य हा धडा आपण जर घेतला तर याच्यामध्ये हा प्रस्तुत प्रश्न आद्य कृषक पृथुवैन्य या पाठातील घेतलेला असून ऋग्वेदातून घेतलेला हा प्रस्तुत पाठ आहे आणि याच्यामध्ये पहिला शेतकरी कसा निर्माण झाला किंवा पहिला शेतकरी कसा झाला याची आपल्याला माहिती मिळाली. तर हा आपल्याला प्रस्तावनेमध्ये 2 ते 3 ओळी तुम्हाला मांडायच्या आहेत आणि त्याच्यानंतर पॅराग्राफ करून जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला एक 5 ते 7 ओळींमध्ये तुम्हाला मांडायचं आहे.
तुम्हाला जर शक्य असेल तर त्याचं वैशिष्ट्य देखील तुम्ही लिहून त्याला अंडरलाईन करू शकता. हा प्रश्न लिहित असताना तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी किंवा महत्त्वाचे पॉइंट तुम्हाला याच्यामध्ये वाटतील त्याला तुम्ही सहज अधोरेखित देखील करू शकता. हा तुमच्या पेपर प्रेझेंटेशनचा एक भाग म्हणून तुम्ही तुमचा प्रेझेंट पेपर करू शकता. इथं हे 2 मार्क आहे आणि हे 4 मार्क, अशा प्रकारे हे 4 आणि 2 6 आणि आधीचे 14 मिळून हे एकूण द्वितीय विभाग आपल्याला पूर्ण 20 मार्कांचा कव्हर करायचा आहे.